कुरकुरीत गरमागरम छोले भजी आणि तळलेली मिरची. यामध्ये आपण चणा डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि खाण्याचा सोडा कशाचाही वापर न करता छोले भजी कुरकुरीत आणि चविष्ट तयार होतात. लगेच रेसिपीला सुरुवात करू. चला रेसिपी कशी करायची ते बघू. नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. आठ तास मी छोले पाण्यामध्ये भिजत ठेवले. यामधलं पाणी काढून घेते. मिक्सरचं भांडं घेतलं. आता हे छोले आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. थोडं थोडं टाकायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. फिरवताना जर हे खूप कोरडं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता. इथे मी थोडंसं पाणी टाकलं. मिक्सरमध्ये छोले फिरवताना त्यामध्ये थोडंसं पाणी टाका, म्हणजे व्यवस्थित हे बारीक होईल. हे बघा, यामध्ये आपण दुसरं कुठलंही पीठ वापरणार नाही, त्यामुळे हे मिक्सरला फिरवताना व्यवस्थित असं बारीक झालं पाहिजे. अगदी थोडंसं आलं, पाच ते सहा लसूण पाकळ्या त्या याच्यात टाकते. साधी मिरची दोन, लवंगी मिरची दोन अशा मी कट करून घेतल्या, त्या याच्यात टाकते. हे तुम्ही मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता. मी खलबत्त्यामध्येच याला कुटून घेते. खलबत्त्यामध्ये मी हे कुटून घेतलं. आता हे थोडा वेळ हे बाजूला ठेवते. खलबत्त्यामध्ये मिरची, आलं, लसूण आपण कुटून घेतलं तेच यामध्ये टाकायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला कांदा पण वापरू शकता. सर्व एकत्र करून घ्यायचं. गरमागरम छोल्याची भजी आणि तळलेली मिरची पावसाळ्यात असा बेत असला की सगळ्यांना आवडतो. दुसरीकडे कढईमध्ये तेल गरम झालं. आता भजी तळून घेऊ. गॅसची आग मोठी ठेवायची. लालसर भजी तळून घेतली, आता काढून घेऊ. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. धन्यवाद.